ज्याला अस्सल पुणेकर म्हणून जगायचे आहे त्याने त्या मराठीचा अभ्यास सतत चालू ठेवणे इष्ट आहे. विशेषतः मराठीतील टाकणे या क्रियापदाचा चौफेर वापर करता यावा लागतो. एखाद्याने चहा टाकूया म्हटले की हॉटेलात जायचे असते. परवा काय मस्त पिक्चर टाकलं राव, म्हणजे साध्या मराठीत आम्ही परवा एक पिक्चर पाहिलं असा घ्यायचा. पेशवे पार्क टाकता काय, म्हणजे येता का. इतकेच नव्हे तर आमच्या एका मित्राने बायको टाकली म्हणजे लग्न केले, हे मुंबईच्या माणसाला कित्येक दिवस कळले नव्हते. वाक्यात उपयोग करा असा पाठ असतो. पुणेकर होऊ पाहणाऱ्यांनी प्रथम वाक्यात टाकणे टाकायला शिकले पाहिजे.